मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रगती व पर्यवेक्षक हे सॉफ्टवेअरच्या माध्यमातून माहिती संकलित करण्यासाठी सर्वेक्षण करीत आहे. हे सर्वेक्षण सर्व जिल्ह्यांनी एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य माननीय गजानन खराटे यांनी आज विभागीय आढावा बैठकीत विभागातील सर्व जिल्हाधिकारी यांना दिले.
विभागीय आयुक्त कार्यालयातील सभागृहात मराठा आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबांचे होत असलेले सर्वेक्षणाचा व जमीन अधिग्रहण विषयाचा आढावा घेण्यात आला. मागासवर्गीय आयोगाचे सदस्य डॉ. ओमप्रकाश जाधव, डॉ. गोविंद काळे, विभागीय आयुक्त मधुकर राजे आदड, महानगरपालिका आयुक्त जी. श्रीकांत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. विकास मीना, प्रभारी जिल्हाधिकारी डॉ. अरविंद लोखंडे, पोलीस अधीक्षक मनीष कालवेनिया, उपायुक्त जगदीश मिनियार, निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते तसेच लातूर आणि नांदेड महापालिका आयुक्त या बैठकीत सहभागी होते. डॉ. कांबळे यावेळी म्हणाले की, मराठवाडा विभागात आयोगाने नेमून दिलेल्या सर्वेक्षणाची कामे महसूल विभागाने चांगली केली. याबाबत आयोगामार्फत मराठवाडा विभागातील सर्व जिल्हा प्रशासनाचे अभिनंदन. कोणत्याही जिल्ह्यात मराठा आणि खुल्या प्रवर्गातील एकही कुटुंब सर्वेक्षणातून सुटू नये. सर्वांची नोंद घेण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी आणि नोडल अधिकारी यांनी घ्यावी, अशी माहिती यावेळी देण्यात आली. सर्वेक्षणासाठी नवीन एक पॉईंट शून्य तीन ॲपद्वारे करण्यात यावे. प्रत्येक वाडी वस्ती, तांडा, व्यवसाय रोजगारासाठी स्थलांतरित झालेले तसेच शेतवस्तीवरील कुटुंबातील सर्वेक्षण करून नोंदी घ्याव्या. वेळेत सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यकतेनुसार प्रगणकांच्या संख्येत वाढ करावी. एकतीस जानेवारीपर्यंत विभागातील सर्व जिल्हाधिकारी यांनी सर्वेक्षण पूर्ण करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त श्री. आदड यांनी दिले. मराठा विभागातील आठही जिल्ह्यातील मराठा आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंब सर्वेक्षण जिल्हानिहाय आढावा उपआयुक्त जगदीश मिनियार यांनी आयोगाच्या तिन्ही सदस्यांसमोर यावेळी मांडला आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.